मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे काही गोड प्रसंग घडलेले असतात आणि ते प्रसंग त्याला शेवटपर्यंत जसेच्या तसे आठवत असतात. मी पण आज तुम्हाला माझ्या आयुष्यातला गोड प्रसंग सांगणार आहे. मित्रांनो, ते दिवसच खूप मजेत जायचे. तेव्हा मी नुकताच 12वी पास झालेलो. माझे वय 19 होते आणि 13वीमध्ये माझे ॲडमिशन झालेले. तेव्हा मी नुकताच जवानीमध्ये आलेलो. माझी हाईट जवळपास 6 फुटाच्या आसपास होती आणि माझा रंगही गोरा होता. म्हणजेच मी एकंदरीत दिसायला खूपच स्मार्ट आणि सुंदर होतो. मी ज्या गावामध्ये राहायचो ते गाव खेडेगाव होते. मी, आई आणि वडील असे आमचे छोटेसे कुटुंब होते. आम्ही गावापासून दूर 2 किलोमीटर शेतामध्ये राहायचो. मित्रांनो, आता तुमचा जास्त वेळ न वाया घालवता मी डायरेक्ट स्टोरीवरती येतो. मित्रांनो, शेतामध्ये आमच्या शेजारी सुमन दिदी तिच्या आईसोबत राहायची. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिची उंची थोडी कमी होती, पण तिचे आंबे टच आणि ताट होते. मी लहानपणापासून सुमन दिदीसोबत पोहायला जायचो, खेळायला जायचो, तिला काम करू लागायचो आणि या ना त्या कारणाने मला तिच्या आंब्याचे दर्शन डेली व्हायचे. मी स्वप्नामध्ये त्या सर्व गोष्टी सुमन दिदीसोबत करायचो, ज्या गोष्टी मला प्रत्यक्षात तिच्यासोबत करणे शक्य नव्हते. मित्रांनो, ते दिवस उन्हाळ्याचे होते आणि उन्हाळ्यामध्ये चोऱ्यांचे प्रमाण जास्त असायचे खेडेगावामध्ये. तेव्हाच आमच्या गावच्या आजूबाजूला 3-4 ठिकाणी चोऱ्या झालेल्या होत्या आणि त्यामुळेच सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झालेले. सुमन दिदीचे वडील दुबईला नोकरी करायचे, त्यामुळे ते 6-6 महिने तिकडेच राहायचे आणि याच कारणामुळे घरी सुमन दिदी आणि तिची आई या दोघीच राहायच्या. आता गावापासून दूर शेतामध्ये आमच्या दोनच वस्त्या होत्या आणि घरी कोणीही पुरुष माणूस नव्हतं. त्यामुळे सुमन दिदीने मला zopayla बोलवले. आईनेही परवानगी दिली. संध्याकाळी मी जेवणानंतर सुमन दिदीच्या घरी गेलो. त्यांचेही जेवण झाले. आम्ही आतून घराला कड्या लावल्या आणि टेरेसवरती zopayla गेलो. सुमन दिदी, तिची आई आणि मी. चोरांचे वातावरण असल्यामुळे आम्ही तिघे जवळजवळच झोपलो. सुमन दिदीची आई एका बाजूला, मध्ये सुमन दिदी आणि तिच्या दुसऱ्या बाजूला मी. तिघांचे 3 पांघरून होते. टेरेसवरती असल्यामुळे खूप थंडी वाजत होती. तेवढ्यातच सुमन दिदी बोलली, सौरभ, खूपच थंडी आहे, तू माझ्या पांघरुणामध्ये ये, त्यामुळे आपणाला डबल पांघरून मिळेल. हे ऐकताच माझा बाबूराव टाईट झाला. मी संधीचे सोने केले आणि लगेच सुमन दिदीच्या पांघरुणामध्ये शिरलो. आता मी खूप खुश झालेलो. ज्या गोष्टी मी रोज स्वप्नात बघायचो त्या आता माझ्या मुठीत होत्या. तेवढ्यातच सुमन दिदीची आई बोलली, सुमन, मी झोपेची गोळी खाते, मला सकाळी लवकर उठव. सुमन दिदी बोलली, ठीक आहे आई, खा. सुमन दिदीच्या आईला झोपेचा प्रॉब्लेम होता. तिला झोप यायची नाही, त्यामुळे तिला झोपेच्या गोळ्या चालू होत्या. आता माझा आनंद गगनात मावत नव्हता, कारण माझ्या मनातल्या सर्व गोष्टी प्रत्यक्षात घडत होत्या. आम्ही दोघांनी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि सुमन दिदी झोपी गेली. मी तिला हाक मारली, तिने कोणताही रिस्पॉन्स दिला नाही. ती झोपेत होती. सुमन दिदीने नाईटी पॅन्ट आणि फुल टी शर्ट घातलेला. आता माझा बाबूराव पूर्णपणे ताट झालेला. माझे स्वतःवरचे नियंत्रण मी हरपून बसलेलो.
थोडा वेळ विचार केला आणि मी स्वतः धाडस केले. मी माझा एक हात सुमन दिदीच्या पोटावरती टाकला. थोडा वेळ तसाच ठेवला. बघितलं काही रिस्पॉन्स येतो का. सुमन दिदी तशीच झोपलेली. मी माझा हात तसाच तिच्या आंब्यावरती नेला. खरं तर सुमन दिदीला जाग येईल याची मला खूपच भीती होती. थोडा वेळ माझा हात मी तसाच ठेवला. सुमन दिदीकडून कोणतीही रिएक्शन आली नाही, त्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला. आता मी टी शर्टवरून सुमन दिदीचे आंबे बिनधास्तपणे चोळू लागलो होतो. आता भरपूर वेळ तिचे आंबे चोळल्यानंतर मी माझा हात तिच्या नाईटी पॅन्टमध्ये सारला. तसाच तो हात तिच्या चड्डीतून तिच्या चिमणीवरती नेला आणि तिची चिमणी मी चोळू लागलो. थोडा वेळ माझे हे असेच चालू राहिले. नंतर माझ्या लक्षात असे आले की सुमन दिदीच्या चिमणीला पाणी सुटले होते, तरी पण ती गाढ झोपेत होती. मला शंका वाटू लागली, सुमन दिदी जागी तर नसेल. आता मी माझे मधले बोट तिच्या चिमणीच्या आतमध्ये सारले आणि आत बाहेर करू लागलो. दुसऱ्या हाताने मी माझा ताटलेला बाबुराव बाहेर काढला आणि तो मी जोराने हलवू लागलो. आता 10 मिनिट ही गोष्ट तशीच चालू राहिली आणि त्यानंतर आम्ही दोघेही गळलो. मी तर गळलोच, त्यासोबत सुमन दिदीच्या चिमणीतूनही पाणी आलेले, तरीही ती झोपेतच होती. माझ्या मनात शंका होती. थोड्या वेळाने मीही झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी मी ऑब्झर्व केले, सुमन दिदी माझ्यासोबत अगदी रेग्युलर सारखी वागत होती. जणू तिचे असे वागणे होते की रात्री माझ्यासोबत काहीच झाले नाही. आता दुसरा दिवसही मावळला. मी पुन्हा तिच्याकडे झोपायला गेलो. आज तिने नाईटी पॅन्ट घातलेली नव्हती. आज तिने गाऊन घातलेला. माझ्यासाठी हा ग्रीन सिग्नलच होता. थोड्या वेळानंतर सुमनची आई झोपी गेली आणि त्यानंतर सुमन ही झोपी गेली. आता मी पुन्हा धाडस केले. माझा हात डायरेक्ट मी तिच्या गाऊनमध्ये घातला. मी चक्क झालो, कारण तिने तिची चड्डी आणि छातीवरची पट्टी आज घातलेली नव्हती. माझ्या मनात पुन्हा शंका येऊ लागल्या. मला असे वाटले की तिने जाणून बुजूनच हे केले. पण जेव्हा मी तिच्याकडे बघितले, ती गाढ झोपलेली. आता मी पुन्हा माझ्या हाताने तिचे आंबे दाबू लागलो होतो आणि आंब्यावरचे छोटे मनुकेही. आता मी तिचा गाऊन घाबरत घाबरत वरती सारत होतो. थोड्याच वेळात मी तिचा गाऊन तिच्या छातीपर्यंत ओढला होता. आता सुमन दिदी माझ्यासमोर उघडी होती. मी चादर बाजूला सारली, तरीही ती झोपेत होती, ते पण गाढ. आता मी पुढच्या लेवलचे धाडस केले. मी तिचे आंबे तोंडाने चाटू लागलो आणि तिचे मनुके तेही जिभेने चाटू लागलो. मी तिचे आंबे चाटता चाटता माझ्या एका हाताने तिच्या चिमणीमध्ये माझे बोट सारले. तिची चिमणी पाण्याने संपूर्ण भिजली होती. रात्रीच्या चंद्राच्या प्रकाशात तिची बॉडी अगदी चमकत होती आणि हे बघून माझा बाबूराव पूर्णपणे ताठ झाले. आता मी माझे पूर्ण बोट तिच्या चिमणीमध्ये सारले होते, तरीही तिने कोणतीही रिएक्शन दिली नाही. आता माझ्या मनामध्ये शंका आली.
मी मनातल्या मनात ठरवले, आज हिला ठोकायचेच. आता मी माझा बाबूराव पटकन बाहेर काढला आणि अलगद तिच्या शरीरावरती गेलो आणि बाबूरावचे टोक तिच्या चिमणीवरती टेकवले. आता मला अजिबात कंट्रोल होत नव्हते. मी माझा बाबूराव थोडा थोडा तिच्या चिमणीमध्ये आत सारला आणि आत बाहेर करू लागलो. आता माझा संपूर्ण बाबूराव तिच्या चिमणीच्या आतमध्ये घुसला होता आणि तरीही ती झोपेच्या अवस्थेत होती. मला नेमके काहीच समजत नव्हते. मला असं वाटत होते, ही जणू नाटकच करत आहे की खरंच ही गाढ झोपेत आहे. आता मी जास्त न विचार करता तसेच 10 मिनिट माझा बाबूराव तिच्या चिमणीच्या आतमध्ये आत बाहेर करत राहिलो आणि शेवटी माझ्या बाबूरावने तिच्या चिमणीमध्ये उलटी केली. आता मी तिच्यावरून बाजूला झालो, तिचा गाऊन जसा होता तसा केला आणि थोड्या वेळाने मीही झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी माझ्या मनात भीती होती की सुमन दिदी रागवेल रात्रीच्या कारस्थानासाठी, पण तसे काहीच झाले नाही. उलट तिने कोणतीच रिॲक्शन दिली नाही, अगदी ती रेग्युलर वागत होती. आता दिवसभर माझ्या मनामध्ये तेच प्रश्न फिरत होते, ती जागी होती की झोपलेले नाटक करत होती. आता पुन्हा दिवस मावळला. मी माझे सर्व जेवण उरकून मी पुन्हा सुमन दिदीकडे zopayla गेलो. आज मी पक्के ठरवलेले तिचे नाटक समोर आणायचे. आता थोड्या वेळाने सुमन दिदीच्या आईने गोळी खाऊन झोपी गेली आणि सुमन दिदीही थोड्या वेळानंतर झोपी गेली. मी पुन्हा धाडस केले आणि माझ्या हाताने तिचा गाऊन संपूर्ण छातीवरती केला. आज तिने छातीवरची पट्टी घातलेली होती. मी माझ्या हाताने ती काढून बाजूला सारली. आता मी तिचे झोपेचे नाटक उघडे करण्यासाठी तिचे आंबे जोरजोराने दाबू लागलो, तरीही ती झोपेतच होती. आता मी तिच्या आंब्यावरचे मनुके दाताने चावू लागलो, चाटू लागलो, तरी पण तिने कोणतीच रिॲक्शन दिली नाही. ती गाढ झोपेमध्ये होती. आता मी रागामध्ये तिचा गाऊन तिच्या शरीरापासून संपूर्ण बाजूला केला, तरी पण तिने कोणतीच रिॲक्शन दिली नाही. आता मी रागात माझे सर्व कपडे बाजूला काढले आणि तिच्या शरीरावरती चढलो, तिचे ओठ चाटू लागलो. माझे संपूर्ण वजन मी तिच्या शरीरावरती सोडले होते, तरी पण ती कोणतीच रिॲक्शन देत नव्हती. आता मी तिचे ओठ आणि तिचे आंबे चाटता चाटता एका हाताने मी माझा ताटलेला बाबुराव तिच्या चिमणीवरती ठेवला आणि जोराचा धपका दिला आणि मी जोरजोराने करू लागलो. 10 मिनिट मी जोरजोराने तिला ठोकत होतो, तरी पण तिने झोपेच्या अवस्थेत असलेले सोंग तसेच ठेवले. तिने डोळे उघडले नाहीत. आता मला काहीच समजत नव्हते. मी तसेच जोरात तिला ठोकत राहिलो आणि शेवटी 15 मिनिटांनंतर तिच्या चिमणीमध्ये वोकलो. आता मी ठोकून झाल्यानंतर तिचे कपडे तिला न घालता मी तसाच झोपलो, कारण मला बघायचे होते ती झोपलेली होती की जागी होती. आता दुसऱ्या दिवशी मी तिच्या समोर गेलो तिची रिॲक्शन बघण्यासाठी, पण तिची रिॲक्शन काहीच नव्हती. ती अगदी रेग्युलर माझ्यासमोर वागत होती, जणू रात्री काहीच झाले नाही. आता माझा कंट्रोल सुटलेला. मी धाडस करून दीदीला विचारले, मी एक गोष्ट तुला विचारू का? तर ती बोलली, विचार ना, लाजतोस काय? मी घाबरत घाबरतच बोललो, रागावणार नाहीस ना? तर ती बोलली, यात घाबरायचं काय आहे, तू माझ्यापेक्षा लहान आहेस. आता मी धाडस केले आणि तिला विचारले, मी बोललो, दीदी, मी 2 दिवस झाले रात्री तुझे कपडे काढतोय आणि तुझ्यासोबत झवतोय, तरीही तुला काहीच जाणवत नव्हते का की तू नाटक करत होतीस? खरं खरं सांग दीदी. रात्री तर मी तुला ठोकले पण आणि तुझे कपडे पण घातले नव्हते, मग तुला सकाळी कपडे घालताना जाणवले नाही का? तेव्हा दीदी हसली आणि म्हणाली, राजा, तू जे करत होतास ते माझ्या बी मनात होते. आता आई गावामध्ये किराणा माल आणण्यासाठी गेली आहे, तोपर्यंत ठोक मला, ये आत माझ्या बेडरूममध्ये. एवढे बोलून तिने माझा हात पकडला आणि तिच्या बेडरूममध्ये मला घेऊन गेली. आता मी बेभान होऊन तिच्यावरती तुटून पडलो होतो आणि तिचे ओठ चोखू लागलो होतो. एका हाताने तिचे आंबे चोळत होतो आणि दुसऱ्या हाताने तिच्या चिमणीवरती घासत होतो. आणि थोड्याच वेळानंतर मी तिला पुन्हा एकदा ठोकून काढले. मित्रांनो, आता पुढील 3 वर्षामध्ये रात्री झोपण्याच्या निमित्ताने आणि दिवसातून तिच्या आईला चुकवून 3 ते 4 वेळा मी डेली तिला ठोकत होतो. मित्रांनो, आज माझे लग्नही झाले आहे आणि मला 2 मुलेही आहेत. तरी पण कधी कधी एकांतामध्ये जुन्या गोष्टी आठवल्या की मनामध्ये समाधानही होते आणि काही गोष्टींची उणीवही भासते. सुमन दीदीचेही लग्न झाले आहे आणि तिला मुलेही आहेत. तरी पण जेव्हा आम्हाला आठवण येते तेव्हा आम्ही मनसोक्त फोनवरती बोलतो आणि जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही भेटतोही. मित्रांनो, बाकी तुम्हाला माझ्या जीवनातली ही घटना कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन दाबा.
आज आपण काइन मास्टर व्हिडिओ एडिटिंग ॲपवरती व्हिडिओ कसा एडिट करायचा संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम KineMaster video editing app play स्टोअरवरून download करायचा आहे. मी घेतलेला आहे करून. आपण जसं प्ले स्टोअरवर काइन मास्टर ओपन करतो, सर्वात पहिल्यांदा क्रिएट अ न्यू क्लिक केलं. इथं तुम्हाला ॲस्पेक्ट रेशोज, 7 aspect ratios, 16:9, 9:16, 1:1, 4:3, 3:4, 4:5, 2.35.1, म्हणजे हा लेंथ जास्ती आहे. एक नंबरचा रेशो आहे. ज़्यादातर हा यूट्यूबचे एज्युकेशन लाँग व्हिडिओसाठी वापरला जातो सोशल मीडियामध्ये. आणि 9:16 हा सोशल मीडिया शॉर्ट्स, रील्स या कॅटेगरीज आहेत ना, जसं की सुरुवातीला टिकटॉक आलं, त्यासाठी यूज केला जातो. चला तर आपण एक लाँग व्हिडिओ एडिट करून बघूया. 16:9 रेशो क्रिएट केला आणि क्रिएटवरती क्लिक करायचं. आपण क्रिएटवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा समोर स्क्रीन दिसते. अशा पद्धतीचा इंटरफेस येतो. समोर स्क्रीन दिसते, 4 ऑप्शन दिसतात, मीडिया, लेअर, ऑडिओ, रेकॉर्ड. सर्वात प्रथम मीडियामध्ये तुम्ही जायचं आहे, इमेज असेटमध्ये जायचं आहे. ह्यातला कोणताही कलर तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. आपण पिंक करू, मला थोडासा अट्रॅक्ट वाटतो. ठीक आहे. हा एक मिनिटात जेवढं व्हिडिओची लेंथ आहे तेवढं तुम्ही त्याला खेचून घ्यायचं आहे. ठीक आहे. 1 2 काहीतर म्हणजे थोडंसं जास्त कमी जास्त आहे.
ठीक आहे, एक झाला रेशो. ठीक आहे, आता एवढी ही तुमच्या व्हिडिओची लेंथ आहे. ठीक आहे, आता इथं थंबनेल तुम्ही सिलेक्ट करू शकताय. व्हिडिओ बनल्यानंतर जायचं लेअरवरती, तुम्हाला जे फुटेज पाहिजेत त्या मीडियामधून तुम्ही तुमच्या मेमरी कार्डमध्ये जो डाटा सेव्ह आहे तिथून फुटेज घेऊ शकता. फोटो व्हिडिओ जे पण आहे, इथं ऑल इमेजेस, इथं फोटोज, इमेजेस किंवा इथं पिक्सपे वगैरे इथं ऑलरेडी त्यांनी दिलेले आहेत की इमेजेस आहेत. हे बघू शकता तुम्ही, अत्यंत हाय क्वालिटीचे इमेजेस आहेत, फोटोज आहेत. एक फोटो मी तुम्हाला घेऊन दाखवतो. यामधला एक अट्रॅक्टिव्ह फोटो, हा ठीक आहे, हा फोटो घेऊ. डाउनलोड व्हायला थोडासा टाईम लागतो आहे. आता हा फोटो क्लिक केला, स्प्लिट करू आपण. तुम्ही हे पूर्ण असं स्प्लिट करू शकता, राईट साईडला, लेफ्ट साईडला, अप डाऊन, म्हणजे जसं पाहिजे तसं ते पाहिजे तशा, म्हणजे असं भरपूर भारी इंटरफेस दिलेला आहे काइनमास्टर. ठीक आहे, ओके. आता याला तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता. इन ॲनिमेशन म्हणजे स्टार्ट होताना कसं दिसणार, pop, slide, slide up, slide down, video तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. ठीक आहे, घेतला आपण. याला थोडंसं एंड ॲनिमेशन, आउट ॲनिमेशन. ठीक आहे, ठीक आहे, आता बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आता हे गेलं. आता आपल्याला एक व्हिडिओ ॲड करायचा आहे. पिक्सबेमध्ये जायचं आहे, मगाशासारखं लोड होतं आहे. इथं व्हिडिओजवरती क्लिक करायचं आहे. लेफ्ट हँडमध्ये एक व्हिडिओज दिलेले आहेत, त्यांनी भरपूर व्हिडिओज दिलेले आहेत. आता आपण एक चांगला व्हिडिओ सिलेक्ट करू ज्यावरून एक परफेक्ट व्हिडिओ बनवायला शिकायचं. हा 45 सेकंदाचा आपण एक व्हिडिओ घेऊ, सूर्यास्तास किंवा सूर्योदय किंवा सूर्यास्त दोन्हीमधले एक इफेक्ट आहे आणि ऑलरेडी दिलेले आहेत, त्यामुळं भारी वाटेल. आता थोडंसं आपण याला स्प्लिट करू. ठीक आहे, ओके. याला पण एक ॲनिमेशन इफेक्ट देऊ. ठीक आहे, सॉरी, ओके. पहिल्यांदा इमेज आली, नंतर आउट ॲनिमेशन, पूर्ण व्हिडिओ चालू झाला. आता बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आपण बॅकग्राऊंड इथंपर्यंतच ठेवू, म्हणजे थोडंसं व्हिडिओ मोठा होणार.
आता हे झालं. आता बेसिक तुम्हाला समजले. आता तुम्ही थंबनेल इथून सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. आता इथं ऑप्शन आहे, तुम्ही या व्हिडिओला ऑडिओ ॲड करू शकता किंवा जे तुमचे फोल्डर्स आहेत फोल्डरमधून ॲड करू शकता. ऑलरेडी तयार आहे ते. आपण काय करूया, एक ऑडिओ बनवून
करूया. तुम्हाला दाखवतो. माईकवरती गेलो, स्टार्टवरती गेलो. नमस्ते मित्रांनो, आज आपण निसर्गासंदर्भात बोलणार आहोत. संध्याकाळचा सनसेट खूपच सुंदर असतो.
ठीक आहे, ओके केलं म्हणजे तुम्हाला एक हे दिलं. इथं तुम्हाला ऑप्शन आहे, स्पीड वाढवू शकता, स्पीड कमी करू शकता, आवाजामध्ये फेडमध्ये चेंज करू शकता. ठीक आहे, बरोबर प्ले केलं.
नमस्ते मित्रांनो, आज आपण निसर्गासंदर्भात बोलणार आहोत.
ठीक आहे, आता इथून
रेकॉर्ड पण करू शकता तुम्ही स्टार्ट. ठीक आहे,
बरेचसे ऑप्शन आहेत इथे. तुम्हाला इथं टाईप करायचं आहे, टेक्स्टवरती गेलं, HE. आता इथं तुम्हाला फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक हा फॉन्ट घेऊ, थोडंसं हे ॲनिमेशन देऊ, पॉप केलं. ठीक आहे, आता आपल्याला थोडंसं कर्व आउटर लाईन सिलेक्ट करायची, ब्लॅक. आता शार्प, ओके. याचा कलर थोडंसं आपण रेडमध्ये घेऊ. ठीक आहे, ठीक आहे. आता बघा, अशा पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. आपण बॅकग्राऊंड केलं. ठीक आहे, आता बघा.
नमस्ते मित्रांनो, आज आपण निसर्गासंदर्भात बोलणार आहोत. संध्याकाळचा सनसेट खूपच सुंदर असतो.
अशा पद्धतीनं हे झालं, डिझायनिंग झालं. ठीक आहे, आता तुम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे वरती आणि इथं सेव्ह व्हिडिओ करायचा आहे. व्हिडिओची साईज आणि व्हिडिओची लेंथ म्हणजे दाखवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.